नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला जायचं वाड्याकडं. आपल्यासोबत बघा कोणी, हे दोन माकडे आहेत. आपला वाडा एकदम जंगलात आहे. आता इथून जायचे, आता रस्ता पण बरोबर नाही, कोण जात नाही.
तो मंदिरातच गेलेला बघ हा तोंड्या, तरी पण तेच बोलतो.
ते डायरेक्ट भेटू आपण आता वाड्याकडं. बघू काय आंबे काजू वगैरे काय भेटतायत का, मग तसं सांगतो तुम्हाला. तू कुठे चाललायस?
का का
कुठे चाललायस? मग या अशी काठी बिटी घेतलीस? हे जंगल बघा, या जंगलात नाही जायचंय आणि हा रोड आहे, इथून वर जायचं. मग डायरेक्ट एक माल लागतो. आता तर डायरेक्ट मालावर भेटू, कारण की इथं व्हिडिओ शूट करायला काय भेटणार नाही.
काजू आणणार आहे.
तुला काजू कुठे भेटणार आहेत पण इथं?
काजू भेटले तर आणणार आहे.
आता आलोय मालावरती आणि इथं करवंद दिसलेत मला. ही करवंद बघा,
कुठे आंबे?
आता कच्ची आहेत पण पिकतील.
जवळच आहे. आई, आम्ही वाल्यातून आलेलो नव्हतं.
आणि हे जांभळाचं झाड आहे. इकडं आपला हापूस आंबा आहे,
आमचा योग्य
लय मोठा येतो याला आंबा. आणि आंब्याचं झाड पण एकदम मोठं आहे.
जवळ कैरी आहे,
इथे एक आहे आणि हे मोठा.
एक कैरी आहे, दोन झाड
आंबे आहेत बरे झालेत यावर्षी, लय आंबे आलेत.
बघ कितने कैरी है हमारे झाड़ में. देख के नहीं.
हे बघा,
बहुत
आता बारीक आहे पण लय मोठा होतो आंबा. तर बघू झाडावर चढाय जमलं तर चढतो. तो बघा आंबा आल्यासारखा हाताखाली तर भेटलाय, अजून काही दिसत नाही तिथं. इथे एक पाडलाय आणि इथे एक आहे, दोन आंबे पाडलेत. इथे जाम वर आहे, काठी पण आणली नाही. या छोट्या काठीने जेवढं पडतील तेवढं पाडणार. काठीत आंबे पाडतो मी. काठी मोठी नाही पण पडेल का आज? चालू पडला का?
नाही पडला, तो पळायला पाहिजे आंबा.
अहो पडला पडला, उचल गोल्या उचल आणि दाखव व्हिडिओ दाखव. आरू तो बघ खाली दाखव, केवढा मोठा आहे तो दाखव जा.
ऐका मित्रांनो,
हा मित्रांनो, तिच्या ऐका, जवळ जा जरा आरू, आणि तिथून बाजूला डोक्यात पडेल काठी, इकडे उभी राहा. जा दाखव आंबा.
आमचा मोठा आंबा आहे, chetan दादांनी काढलेला आहे.
पाडलेला आहे तर यशस्वी.
त्याच्यासाठी लाईक करणार, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आंबे पाडलेत आम्ही, तुम्हाला आंबे दाखवतो. हे बघा, आंबे काढून झाले. आता आलोय काजूवरती. हे काजूचं झाड आहे, काजू काय दिसत नाही, सगळे काढून नेले. आमचा काजू आम्हालाच भेटत नाही खायला.
टोपलीमधले पण दाखव की. Chetan टोपलीमधले आम्ही दाखव की भरपूर आहे.
हा, हे आंबे बघा आता पाडलेत. किती आहेत?
6.
हा रोड पण असा आहे ना, कोण येत नाही, त्यामुळं सगळं पात्र येऊन बसलाय. इकडे वाडा आहे, वाडा मोडला. हे जंगल आहे सगळा. तिथे एक काजू आहे, आता तिथे जाऊन बघू. त्याच्या असले तर आपलं नशीब, नाही तर काय काजू खायचं का आपलं नशीब यंदाच्या जन्मात तर काय नसणार आहे. हे बघा, हा पण काजू खाली आहे. करायचं तर करायचं काय हो, लावायचा आपण, त्याला सांभाळायचा आपण, खायचा दुसऱ्यानी. काय आता बोलायचं, हे गावाचं जीवन हे असंच. नाही बघितला काजूला की न्यायला काढून. इकडे एक आंबा आहे, ह्याला आता आंबे झाले नाहीत.
ओ काका, पुढं बघा किती आंबे असतील.
इथं वाडा आहे. तू चाल नीट तर पडशील.
मी चालत नाही ते.
इकडं मागं वाडा आहे. ही झोपडी केलेली आहे आम्ही पावसाली, राखण द्यायची होती म्हणून. तर इथे एक काजू आहे, तर काजूचं झाड आहे. बी बघा, आल्यासारखं तुम्ही एक बी तरी बघून जावा.
फणस खायचंय
हा, फणसाकडे जाऊ, थांब जरा. हे बघा, ह्याला पण एक पण काजू नाही, फक्त काजूच्या बिया आहेत. हा आमचा वाडा पहिला आता तुटलाय, पहिला चांगला होता. म्हणजे माझी आजी वगैरे होती ना तेव्हा इथून येऊन राहायचे, आणि आता हा पडलाय. इकडे वरती जंगल आहे, ते बघा कुठं आहेत.
चेतनदा, आम्हाला पाणी
हे बघा, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत. हा बघा, इथं तीन आहेत. बाकीचे नेले वाटतं काढून. काजूच्या झाडावर काय काजू भेटणार नाही आपल्याला. हे बघा, सगळा मोकळा आहे काजू. काय करायचं आहे ना काय समजत नाही आता. काढून नेतात तो पण असा नेतात, एक ठेवत पण नाही त्या बघायला.
अरे तुला कसं वाटतंय तू वाड्याकडे आलीस?
बरं.
बरं वाटतंय का? बरं वाटतंय तुला?
आंबा काजू बघून.
आंबा काजू बघून.
किती खाल्लंस?
200.
आणि ह्याने किती खाल्ले?
मी 300.
काय 50.
50.
बावान ठेवलंय 50. 50 5 बागाय भेटलं का काजू इथं? अरे तुला तरी भेटलं का बघाय? हो. मग हे कसलं झाड आहे?
हे हे बघ हे काजू.
हा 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 हेच आहेत का काजू?
नाही.
चढ झाडा बघू दे कशी चढते. दाखव चल. तुला चढता येत नाही लोक म्हणतात, बघू दे तुला चढता येतं का. आणि पडलीस मग माझ्या जबाबदार नाही हा. मग तू सांग तुझ्या पप्पाला काय सांगायचं इथे. तुझा इकडे बघ, थांब 2 मिनिटं. एक नंबर हिरोईन दिसतेस ग पण.
आता मी
हा का माकाड दिसतोय पण. करवंद जिथं बघतोय तिथं कच्ची, बघतोय तिथं कच्ची. एक काजूला बी नाही.
काजू.
आलो होतो आंबे काढाय, काजू काढाय, फणस काढाय, पण हे बघा काय दिलंय खांद्यावर. आयला काय बोलायचं नाही आता. आंबा पण नशिबात नाही, काजू पण नाही. आंबे 4-5 भेटले, काजूचा नाम निशाण नाही आणि फाट याना. हे काय र जीवन आहे. गावचं जीवन म्हणजे एकदम ब्रँड. ह्याला काय अडकला ते कोण आहे माहिती आहे का? मी अडकतीस तू. आता बघू काय होतंय. तर पोरं बिरं बघतो कुठे आहेत आणि जातो घरी, त्यांच्यासोबत वाईस टाइमपास करतो, मग भेटू.
बघ माझा बसलाय. बघली.